तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची घोषणा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय, लाखो शेतकऱ्यांना दिलासा. गिरणी कामगारांना धारावीत घरं द्या, Uddhav Thackeray यांची मागणी. शिक्षकांच्या मागण्यांसाठी पवार ठाकरे मैदानात, आझाद मैदानात शिक्षकांची घेतली भेट, शिक्षकांच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी. आमदार निवासात निकृष्ट जेवणावरून राजकीय वादंग, संजय गायकवाडांचा कॅन्टीन चालकाला चोप, तर विरोधकांकडून गायकवाडांचा समाचार. सुरेश धसांच्या मुलानं दुचाकीस्वाराला उडवलं, अपघातात नितीन शेळके या हॉटेल व्यावसायिकाचा मृत्यू. नागपुरात मुसळधार पावसाचा हाहाकार, हुडकेश्वर भागातील नरसाळा परिसरात पूरस्थिती, घरात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढलं. गुजरातच्या वडोदरामधील महिसागर नदीवरील पूल कोसळला, 9 जणांचा मृत्यू, 8 जण बचावले. मध्य गुजरातचा सौराष्ट्राशी संपर्क तुटला. गुरुपौर्णिमेसाठी साईनगरी शिर्डी दुमदुमली, 3 लाखाहून अधिक भाविक शिर्डीत दाखल. उद्या साई मंदिर भाविकांसाठी रात्रभर खुलं.